यवतमाळ जिल्ह्यातील सर्व बेरोजगारांसाठी सुवर्ण संधी आहे. जिल्ह्यातील अग्रगण्य दैनिकात सर्वत्र शिक्षा समितीच्या नावाने एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. या जाहिरातीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये संस्कार शिक्षक या पदाकरिता तसेच केंद्र प्रमुख म्हणून संबंधित सर्वत्र शिक्षा समितीच्या वतीने पदभरतीच्या जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. जिल्ह्यातील रोजगारीचे प्रमाण पाहता सर्व रोजगारांनी या संस्थेकडे 315 रुपये भरून आपल्या नोकरीचा अर्ज करत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्राप्त तक्रारीनुसार सदर NGO उमेदवारांकडून अर्जासाठी 300 ते 400 रुपये आकारत असून निवडीच्या वेळी प्रत्येकी 15,500 रुपयांचं सिक्युरिटी डिपॉझिट घेत आहे. यामुळे अनेक युवकांची आर्थिक फसवणूक होत आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी संबंधित सर्वत्र शिक्षा समितीच्या उमरसरा येथील कार्यालयात धडक देत जिल्ह्यातील होत असलेल्या विद्यार्थ्यांच्या आर्थिक फसवणुकीचा जाब विचारत हा सर्व प्रकार फसवणुकीचा असल्याचा विद्यार्थ्यांच्या निदर्शनात आणून दिलाय. यानंतर या संदर्भात शिक्षणाधिकारी मिश्रा यांना संपर्क करून जिल्ह्यातील होणाऱ्या बेरोजगारांची ही फसवणूक शिक्षण विभागाच्या लक्षात आणून देऊन जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना दिलासा दिलाय. आणि या प्रकरणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेल्या या आक्रमक भूमिकेमुळे जिल्ह्यातील जवळपास 2000 बेरोजगारांना न्याय मिळणार असून यवतमाळ जिल्ह्याच्या आंदोलनाच्या इतिहासामध्ये पुन्हा एकदा मनसेच्या भूमिकेमुळे विद्यार्थी व बेरोजगारांचे फसवणूक करून लुबाडलेले पैसे परत मिळणार आहे. या संदर्भात मनसेने शिक्षणाधिकारी मिश्रा, शिक्षण विभागाचे अनिल शिरभाते, गट शिक्षणाधिकारी पप्पू भोयर, पोलीस उपअधीक्षक थोरात साहेब, अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेश रणधीर यांच्यासोबत बैठक घेऊन जिल्ह्यातील या सर्व बेरोजगार युवकांसाठी पोलीस तक्रार दाखल करत या विद्यार्थ्यांची फसवणूक करणाऱ्या सर्वत्र शिक्षण समितीच्या प्रकल्प संचालक सुरेश गायकवाड व त्यांचे सहकारी प्रीती वायगुळे यांना मनसेचा हिसका दाखवत सर्व बेरोजगार विद्यार्थ्यांचे संस्कार शिक्षक भरतीसाठी म्हणून घेतलेले प्रति विद्यार्थी 315 रुपये या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांच्या हस्ते वाटप होणार असून सर्वत्र शिक्षा समिती दिल्ली यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या भरतीसाठीच्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहेत ते सर्व विद्यार्थ्यांनी मनसेने देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे तसेच शिक्षण विभाग यवतमाळ यांना संपर्क करून त्यांनी भरलेल्या पैशासंदर्भात माहिती देण्याचे आवाहनही करण्यात येत आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी या भरतीसाठी पैसे भरले असतील त्या सर्वांनी येताना आपली पैसे भरल्याची पावती सोबत आणणे अनिवार्य आहे आणि त्या भरलेल्या पैशाच्या पावतीच्या आधारे सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी भरलेले पैसे परत करण्यात येणार असल्याची माहिती आहे. यापूर्वी सुद्धा एक बोगस नर्सिंग महाविद्यालयाने असाच प्रकार केला असता मनसेने त्यावेळेसही सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचे पैसे परत मिळवून दिले होते आणि परत एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या आक्रमक भूमिकेचे जिल्ह्याच्या सर्व स्तरातून स्वागत होत असून सर्व बेरोजगार युवकांनी मनसेचे आता आभारही व्यक्त केले आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.